ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत.
कल्याण शहराला कल्याण तालुक्यासह मुरबाड, अहमदनगर जिल्ह्याला जोडण्यासाठी महत्त्वाच्या असलेल्या कल्याण अहमदनगर राष्ट्रीय महामार्गावरील शहाड पुलाला कल्याणकडे जाणाऱ्या मार्गिकेवर भगदाड पडल्याने ती मार्गिका वाहतुकीसाठी बंद करण्यात आली आहे. तसेच पुलावर येणारी अवजड वाहतूक बंद करण्यात आली असून ही वाहतूक गोवेली, टिटवाळा, कल्याण आणि रायते दहागाव, बदलापूर मार्गे वळवण्यात आली आहे. पुलावरील एकच मार्गिका सुरू असल्याने वाहन चालकांची मोठी कसरत होते आहे. गेल्या काही वर्षात कल्याण अहमदनगर राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. कल्याण शहर आणि उल्हासनगर शहराला तसेच शहाड गावठाण, कल्याण तालुक्यातील ग्रामीण भाग या भागांना जोडण्यासाठी कल्याण अहमदनगर राष्ट्रीय महामार्ग आणि विशेषतः शहाड पूल महत्त्वाचा आहे. अहमदनगर, पुणे जिल्ह्यातून येणारा शेतीमाल, भाजीपाला, दूध यासाठीही हा मार्ग महत्त्वाचा आहे. मात्र गेल्या काही दिवसापासून या मार्गावरील शहाड येथील पुलाला मोठे खड्डे पडले होते. त्यामुळे वाहतूक कोंडीचा मोठा सामना वाहन चालकांना करावा लागतो आहे. त्यातच बुधवारी या शहाड पुलाला कल्याणकडे जाणाऱ्या मार्गिकेवर भगदाड पडले. त्यामुळे पुलावरून थेट खालच्या रस्त्याचा पृष्ठभाग दिसत होता. याची माहिती मिळताच राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या ठाणे उपविभागीय अभियंत्यांनी वाहतूक पोलिसांना पत्र देत हा पूल अवजड वाहनांसाठी बंद करण्याची विनंती केली. त्यानंतर वाहतूक पोलिसांनी या पुलावरील अवजड वाहतूक थांबवली. त्यामुळे ही वाहने परत मागे परतवण्यात आली. तर कल्याणकडे जाणारी मार्गिका बंद करून दुरुस्तीचे काम सुरू करण्यात आले. त्यामुळे या ठिकाणी मोठी वाहतूक कोंडी झाली होती. तर या पुलावरून कल्याणकडे जाणारी अवजड वाहतूक गोवेली, टिटवाळा, कल्याण मार्गे आणि रायते दहागाव, बदलापूर मार्गे वळवण्यात आली.